वरती शिवसेना ठाकरे गट आणि मनसेकडून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकीकडे raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या वाढत्या गाठीभेटी, युतीच्या चर्चा या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर या मोर्चाला अत्यंत महत्त्व प्राप्त झालंय.
नेतृत्वाखाली nashik महापालिकेची सत्ता होती, ती कामं आजही सांगितली जातात. आजच्या मोर्चामधनं काय
मुळात प्रश्न असा आहे की या मोर्चाच्या याच्यातून आपल्याला कळेल की jan aakrosh जो आहे जनतेचा तो रस्त्यावर उतरलेला आहे. या शहरामध्ये चार चार मंत्री आहे, चार मंत्री आहे, काही मंत्री रंबी खेळतात, काही मंत्री हे पालकमंत्री पदाहून भांडतात. सहा महिन्यामध्ये चोपन्न खून झाले, कायदा सुव्यवस्था नाही, शहरात पाणी नाही आणि असं असताना honeytrap सारखं प्रकरण निघतं, drugs माप निघतं, एमडी drugs येतं आणि सगळ्या शहराची, जिल्ह्याची maharashtra मध्ये बदनामी होती, तरी या मंत्र्यांना हे लक्षात येत नाही आणि म्हणून हा jan aakrosh morcha या ठिकाणी आहे.
jan aakrosh morcha काढला जातोय. बाळा नांदगावकर आहेत. आजच्या मोर्चामध्ये
अविनाश, अविनाश, अरे अविनाश कुठे आहे? अरे
मोर्चातून काय इशारा
कसं आहे, हा jan aakrosh morcha आहे आणि वेगवेगळ्या प्रश्नांसाठीचा morcha आहे. एकंदरीत लोकांमध्ये आक्रोश पाहिला आणि गर्दी पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल की ह्या nashik शहरातील लोक किती पिचलेली आहेत, गांजलेली आहेत, कंटाळलेली आहेत या सरकारच्या धोरणांमुळे. आणि त्यामुळे हा संयुक्त जनमोर्चा लोकांचा आक्रोश मोर्चात रूपांतर झालेला आहे.
अविनाश अभ्यंकर सर आहेत आपल्या. आज morcha निघतो आहे, मुंबईतील नेते पदाधिकारी या मोर्चात सहभागी झालेले आहेत.
नाही, नक्की हा jan aakrosh संयुक्त morcha आहे आणि तुम्हाला इकडे दिसत असेल की इकडे तर हजारोंच्या संख्येने लोक आलेली आहेत आणि ती नुसती इकडे शोभायात्रा नाही आहे, ही दत्तक पुत्र केलेल्या विधानासारखा गाजर नाहीये, तर हा लोकांचा राग आहे जो आता रस्त्यावरती आलेला आहे. म्हणजे ह्याच्यात फक्त कुठले पक्ष नसून सामान्य जनता सुद्धा आता सामील झालेली सामील झालेली आहे. आणि चार चार मंत्री, इकडचे गिरीश महाजन मुख्यमंत्री परवा येऊन काहीतरी बोलून गेले, ही कुठली गाजरं त्यांनी दिली? नाशिककरांना न्याय कधी मिळणार आहे? आम्ही जेव्हा सत्तेत होतो, राजसाहेबांनी इकडे ज्या काही गोष्टी केल्या होत्या त्या सर्व आज बंद पडलेल्या आहेत. याची कोणाला लाज नाही वाटत आहे? honeytrap सारखा मोठा विषय आहे, कुठे गेला, कुठल्या बस्त्यात गुंडाळला, का गुंडाळला? आज अनेक प्रश्न आहेत, जवळपास चोवीस पंचवीस चोवीस पंचवीस मुद्दे आहेत आज जवळपास. परंतु खरोखर इतकं निर्लज्ज सरकार आजपर्यंत पाहिलेलं नाहीये की जे नाशिककरांना गृहीत धरत आहे. आज नाक्या नाक्यावरती आम्हाला असं कळलं की इथे अंमली पदार्थ मिळतात, कळलं का हे काय चाललंय? nashik सारख्या संतांच्या भूमीचं, nashik सारख्या जिकडे आज आपण म्हणतो ही संतांची भूमी आहे, त्या ठिकाणी अशा प्रकारच्या गोष्टी चालू आहेत आणि हे आम्ही सहन करायचं. आंदोलन ही आता सुरुवात आहे. याच्यानंतर जर वेळीच सरकारने दखल दिलं नाही तर याचं स्वरूप अतिशय उग्र होईल. हे या झोपलेल्या सरकारने किंवा झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारने लक्षात ठेवावं.
sanjay raut देखील या मोर्चामध्ये आता सहभागी झालेले आहेत. राऊत साहेब, मोर्चाला सुरुवात झालेली आहे. दोन्ही पक्षाचे पदाधिकारी या मोर्चात सहभागी झालेले आहेत. आपण बघतोय मनसेचे नेते आणि shiv sena ठाकरे पक्षाचे नेते हे सर्वजण आता एकत्र आलेले आहेत. sanjay raut यांचं मोर्चाच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. sanjay raut देखील या मोर्चात सहभागी झालेले आहेत.
अरे तुम्ही थोडे थांबा रे, आपल्या गाड्या पुढे घ्या.
शहराच्या शहराच्या मध्यवस्तीतनं morcha निघालेला आहे. उत्साह बघायला मिळतोय कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये.
उत्साह असायलाच पाहिजे. नाशिककर रस्त्यावर उतरले. नाशिकचे प्रश्न फार गंभीर आहेत. morcha शांततेत आहे.
राऊत साहेब, तुम्ही मगाशी म्हणाला की नेपाळ सारखी परिस्थिती maharashtra त निर्माण होऊ नये म्हणून raj thackeray uddhav thackeray एकत्र येत आहेत. तर नेमकं तुम्हाला काय सूचित करायचंय? तुमच्यावर तुम्ही माओवादी असल्याचाही आरोप केला जातोय सत्ताधाऱ्यांकडून.
मी शिवसैनिक आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारानं चालणारा मी शिवसैनिक. हे कोणालाही माओवादी ठरवतील, नक्षलवादी ठरवतील, याच विचारसरणीविरुद्ध हा morcha आहे.
प्रचंड घोषणाबाजी ही पदाधिकारी कार्यकर्त्यांकडनं केली जात आहे. मोठमोठे होर्डिंग्स हातामध्ये घेतलेले आहेत.
भ्रष्टाचार मुक्त आणि भयमुक्त नाशिकसाठी morcha आहे.
नेपाळमध्ये सुद्धा भ्रष्टाचार मुक्त आणि भयमुक्त नेपाळसाठी आंदोलन झालं आणि नेपाळ हे मूळ हिंदू राष्ट्र आहे. ते आता म्हणतात काय माओवादी वगैरे, पण मूळ हिंदू राष्ट्र कोणतं? जानकी म्हणजे सीतेचं ते मूळ स्थान आहे. त्याच्यामुळे त्या हिंदू राष्ट्राकडनं काहीतरी प्रेरणा घ्यावी असं आम्हाला वाटतंय.
पण nashik आणि नेपाळ ही सांगड तुम्ही घालत आहात.
मी सांगड घालत नाही. नेपाळ सारखा भ्रष्टाचार या nashik शहरात आणि maharashtra त आहे असं मी म्हणतो. त्याच्यामुळे सरकारनं सावध राहिलं पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट. राऊत साहेब, राऊत साहेब, याआधी raj thackeray आणि uddhav thackeray आंदोलनात एकत्र दिसले, आता शिवसेना युबीटी आणि मनसेचे नेते एकत्र दिसत आहेत.
एकत्र असायलाच पाहिजेत maharashtra च्या प्रश्नावर.
नाही, पण maharashtra त या दोन पक्षांच्या एकत्रीकरणाच्या माध्यमातून नवी क्रांती घडवण्याचा प्रयत्न आहे का?
ठिणगी पडलेली आहे, ठिणगी पडलेली आहे.
आगामी आगामी निवडणुकांची पार्श्वभूमी लक्षात घेता राज्यामध्ये इतर शहरांमध्ये देखील असेच मोर्चे दोन्ही पक्षाकडून काढले जाणार.
यापुढे पुढला morcha पुण्यात निघेल.
पुण्यामध्ये
आणि पुण्यामध्ये काय मुद्दे असतील साहेब? इथे भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त आहे.
पुण्यामध्ये त्याच्यापेक्षा वेगळी परिस्थिती नाही. अजित पवारांची प्रचंड दहशत आणि गुंड टोळ्या,
आपण बघतोय पदाधिकारी कार्यकर्ते यांची मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे रेटारेटी सारखी परिस्थिती निर्माण झाली. आता आपण मेन रोड परिसरामध्ये आहोत. मागच्या बाजूला जर बघितलं तर मोठ्या संख्येने कार्यकर्ते त्या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं बघायला मिळत आहेत. काळे झेंडे आहेत, या झेंड्यांवर दोन्हीही पक्षाच्या चिन्ह आहेत, पक्षाची नावं आहेत.
sanjay raut हे नाशिकमध्ये भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त जे संयुक्त मोर्चाचं आयोजन केलं आहे त्यात सहभागी झाले आहेत.
आणि त्याच्या पुढच्या बाजूला जर आपण बघितलं तर काही होर्डिंग्स, काही पाट्या हातात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षांचे नेते या मोर्चात सहभागी झालेले आहेत.
साहेब, शहराच्या शहराच्या मध्यवस्तीमधनं हा morcha काढलेला आहे. शहराच्या मध्यवस्तीमधनं हा morcha काढलाय. हा मार्ग निवडण्याचं काय कारण?
कारण हा jan aakrosh आहे. jan aakrosh जेव्हा असतो तेव्हा जनतेच्या रस्त्यावरून जावं लागतं. जनतेच्या रस्त्यावरून आम्ही चाललोय, जनता पाहते, जनता सामील झालेली आहे, म्हणून हा jan aakrosh.
nashik महापालिकेतही युती आपल्याला दोन्ही पक्षांमध्ये असेल का?
ज्या अर्थी आम्ही आता एकत्र आहोत त्यातले अनेक प्रश्न nashik महानगरपालिकेने निर्माण केलेले आहेत.
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, तुम्ही मगाशी म्हणालात नाशिकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेची ताकद आहे, त्यामुळे हे दोन पक्ष म्हणजे ग्राउंडवर यांची ताकद आहे म्हणून हे दोन पक्ष एकत्र दिसत आहेत. म्हणजे मग महाविकास आघाडीतले अन्य पक्ष नसतील का?
बघा, महाविकास आघाडी ही विधानसभा निवडणुकांसाठी निर्माण झाली.
साहेब, या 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 बरोबरच आरक्षणाचा मुद्दा देखील मोठा चर्चेमध्ये आहे.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महाविकास आघाडी.
आम्ही चर्चा करू सगळ्यांशी.
साहेब, या नागरी नागरी समस्यांबरोबर आरक्षणाचा मुद्दा देखील सध्या चर्चेमध्ये आहे.
आरक्षणाच्या मुद्द्यावर आपली भूमिका काय आहे? ओबीसी
morcha होऊ द्या, morcha होऊ द्या.
sanjay raut सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलण्यास तयार नाहीये, मात्र नाशिककरांचे जे प्रश्न आपण बघतोय की मागच्या बाजूला नुकताच एक खुनाची घटना घडलेली होती, त्यामध्ये जो मयत झालेला आहे त्या त्या मयताचे इथे होर्डिंग्स हे झळकवण्यात आलेले आहेत. बाळा नांदगावकर देखील आता या मोर्चामध्ये sanjay raut यांच्या खांद्याला खांदा लावून सहभागी झाल्याचं.
आता एकाच होऊ द्या, मग दुसरा बोल.
भाजपचे नेते असलेले माजी नगरसेवक उद्धव निमसे यांच्या कार्यकर्त्यांकडनं आणि त्यांच्या काही पदाधिकाऱ्यांकडनं ही मारहाण झाली होती आणि यामध्ये राहुल धोत्रे याचा मृत्यू झाला होता. त्यानंतर उद्धव निमसे यांच्यावर कारवाई केली जात नाही यासाठी धोत्रे कुटुंबाकडनं नाशिकमध्ये त्या ठिकाणी मोर्चाचा देखील इशारा दिलेला होता आणि आज नाशिकमध्ये uddhav thackeray यांच्या पक्षाचा, शिवसेनेचा आणि मनसेचा जो jan aakrosh.
तर या नाशिकमधल्या मोर्चावर आपलं लक्ष असेल, पण या घडीची एक महत्त्वाची अपडेट, मुंबई हायकोर्टाला सुद्धा बॉम्ब न उडवून देण्याची धमकी मिळाली आहे. दिल्ली हायकोर्टानंतर मुंबई हायकोर्टाला सुद्धा ही धमकी आली आहे. मुंबईचं हायकोर्ट पूर्णतः रिकामं करून सध्या तपासणी सुरू आहे. काही वेळापूर्वी दिल्ली हायकोर्टाला बॉम्ब न उडवून देण्याची धमकी मिळाली होती आणि त्यानंतर आता